Pratiksha's cooking Pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आज आहे आषाढी एकादशी, भक्ती, उपवास आणि सात्विकतेचा दिवस आणि या निमित्तानं मी बनवलं आहे एक खास थालीपीठ, साबुदाण्याचं थालीपीठ. उपवास म्हटलं की लगेच आठवतो तो म्हणजे साबुदाणा, पण आज आपण बनवणार आहोत थोडंसं वेगळं साबुदाण्याचं कुरकुरीत थालीपीठ. खायला चविष्ट आणि बनवायला अगदी सोपं, घरगुती साहित्यामध्येच तयार होणारी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण 4 ते 5 तास साबुदाणे छान भिजवून घेतले आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली हिरवी मिरची टाकायची आहे. 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. उकडून बारीक कापून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत आपल्याला आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण ज्या पद्धतीने पीठ मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे साबुदाणे चांगले मळून घ्यायचे आहेत, म्हणजे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. छान आपलं पीठ एकजीव करून झालं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला पोलपाट घ्यायचा आहे, त्याला प्लॅस्टिकची पिशवी लावायची आहे. त्याच्यावर आपण पाणी टाकणार आहोत. पाणी छान पसरून घ्यायचं आहे आणि तयार केलेला गोळा ठेवायचा आहे. पुन्हा त्याच्यावर प्लॅस्टिकची पिशवी टाकायची आहे आणि छान थालीपीठ आपण थापून घेणार आहोत. मस्त थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी कशाप्रमाणे थालीपीठ थापते आहे. मस्त आता आपल्याला त्याला एक छिद्र करायचं आहे त्या थालीपीठाला. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत आणि गरम तव्यावर ते बनवलेलं थालीपीठ आपल्याला टाकायचं आहे. आता आपण थोडंसं वरून तेल टाकणार आहोत. एक बाजू छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट मंद आचेवर हे थालीपीठ आपण शिजवून घेणार आहोत. खरपूस रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला थालीपीठ छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे थालीपीठाला. थोडंसं वरून आपण तेल टाकणार आहोत आणि पुन्हा छान दुसरी बाजू शिजवून घेणार आहोत.
तुम्हाला उपवासाच्या दिवशी काहीतरी वेगळं आणि टेस्टी खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. छान आपलं थालीपीठ शिजलं आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजू खरपूस झाल्या आहेत. गरमागरम साबुदाणा थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. हे तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा दहीसोबत खा, खूप भारी लागते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.